काय ना,
कांदा.
कुठं आहे कांदा?
तिथं.
तिथं शेतात.
शेतात.
कुठं आहे? शेतात.
रानात.
जायचं आहे रानात.
जायचं.
कुठं जायचं? बाय बाय करते तिथं.
बा.
कांदा आणायला चाललो म्हणून.
कांदा.
आणायला चाललो.
आणा. चला.
चाललो, चला.
आ.
बूट कुठं आहे तुझा?
बोल.
बूट घाला, चप्पल चप्पल
इथे.
आहे का?
हा.
ओ हाय हाय हाय, झाला.
कांदा.
नको खुरप नको, चला. हां चला, चल पुढं खाली बघून चल. किती आणायचे?
शंभर.
शंभर. किती?
तीन.
शं इथे चक्को आहे.
काय येते? तिकडे जायचे.
चल थांब, तुला येत नाही जायला. चल. कोणी सांगितलं कांदा? हं? कोणी सांगितलं कांदा?
मम्मी.
मम्मीने सांगितलं. कांदा नाही रे, कोथिंबीर सांगितली तुला. कोथिंबीर कुठं कोथिंबीर?
किती? किती?
बघ मागं मागं पाठीमागं, थोक थोक तिकडे. हां ते उपड कोथिंबीर.
तिथे.
हां घे. हो हो, इथं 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 हो घे
तिथे. तिथे. तिथे.
घे, उपड. नीट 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 नीट. अरे तसं नाही, तो मम्मी आली, मम्मी आली.
मोठी काढाय की.
तसे नाही रे, कसे उपडतात कोथिंबीर?
अरे अरे अरे.
कसं घ्यायला बघ.
तसं घ्यायचं असतं काय? हो, ये असं इथं धर, ये इकडं.
तो मम्मी कशी काढायली बघ.
इथं धर, ये इथं, ह्याला धर.
तो
आणि इकडं ते हातात टाकू नको. आणि इकडं माझ्याकडं.
इथं दे मला, दे माझ्याकडे दे. हो इथं धर, मी सांग.
इथं धर. हो गेला, हो का, हो हो हो.
तो मग तो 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 तिथं मम्मी काढायली तो.
ह्याला धर, ये इथं दाखवते.
हां काढ.
तिथंच काढायचं. हा, तोडूनच काढायला ये.
हो का, असं धरायचं.
हा धर, इथं धर, हो हो, इथं धर.
तो तो हां तसं काढायचं.
अरे अहो,
डायरेक्ट नीट करून द्यायला त्यानं.
हे अहो, इथं धर, हो इथं धर. हे बाळा शिवा,
ठेवतो तो ते ताटात. ये
टाकू नको तसंच.
पाणी.
चहा चहा.
चाय हे धर, ही दाखवते एवढं काढ. हो किती धर, खाली धर, खाली वाढ.
हो इथं धरायचं. हो इथं असं, हो असं असं धरायचं आणि असे काढायचे. हो कोथिंबीर खा.
अय्यो, चहा प्याचा, चहा प्या.
टपी.
चहा आणला रे बाबा.
टपी.
बस खाली बस. पप्पाला चहा प्या म्हणा.
चहा प्यायला बाय बाय कर. हो इकडं
बा.
ए, उद्या बाय बाय.
बाय बाय. <laughs> हो इकडं बघ, बाय बाय कर.
घ्या.
टाटा. हां उद्या म्हणा, उद्या येतो.
तुम्ही.